मित्रांनो, राजकारण हे किती वंगाळ असतं याचा अनुभव गेल्या 2 दिवसापासून तुम्ही आम्ही घेत आहोत. त्याचं झालं असं की गेल्या काही दिवसापूर्वी अजितदादा यांचं एक स्टेटमेंट अतिशय व्हायरल झालं होतं. त्यात अजितदादा असं म्हणाले होते की बाबांनो, राजकारणाच्या नादी लागू नका, राजकारण हे फार वंगाळ आहे, फार वाईट आहे, तुम्ही आपलं कामधंद्याचं बघा. आणि राजकारण किती वाईट आहे हे अजितदादा यांच्या अपघाती निधनानंतर गेल्या 2 दिवसापासून समोर आलंय. त्याचं झालं असं की काल संध्याकाळच्या वेळेला इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक बातमी समोर आली, व्हायरल म्हणण्यापेक्षा ती समोर आली आणि ती बातमी अशी होती की सुनेत्राताई पवार, पार्थ पवार आणि जय पवार म्हणजे काय अजितदादा यांची फॅमिली हे मुंबईकडे रवाना झालेत. आणि कारण काय होतं तर सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची होती, त्यांच्या पक्षाचा गटनेता त्यांना निवडायचा होता. पण एकीकडे ही बातमी सुरू असताना, एकीकडे अशा बैठका सुरू असताना दुसरीकडे अजितदादा पवार यांच्या सावडण्याचा कार्यक्रम सुरू होता. त्यांची राख, त्यांच्या अस्थीचं विसर्जन सुरू होतं. म्हणजेच काय, इकडं अजितदादा यांची राख थंडही झालेली नव्हती. अजितदादा यांची राख सावडायचं होतं, त्यांची अस्थी गोळा करून त्याचं विसर्जनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होता. आणि विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाला एक बातमी जी समोर आली ती इतकी भयानक होती की त्या कार्यक्रमाला अजितदादा पवार यांच्या पक्षाचा एकही आमदार किंवा मंत्री किंवा नेता उपस्थित नव्हता. ही इतकी भयानक आणि धक्कादायक बातमी आहे, कारण त्या कार्यक्रमाला फक्त पवार कुटुंबीय आणि खास करून Sharad Pawar असतील, रोहित पवार असतील आणि पार्थ आणि जय पवार वगैरे हे सगळेजण होते. इकडे अजितदादा पवार यांचा सावडण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि मुंबईमध्ये भलतंच काहीतरी घडत होता. मुंबईमध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे सगळे लोक वेगळ्याच तयारीत होते. त्यांची बैठक सुरू होती आणि बैठक कशासाठी होती तर आता उपमुख्यमंत्री पदावर कोण बसायचं, का बरं? कारण या प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती होती आणि ती भीती होती अर्थातच Sharad Pawar साहेबांची. का? कारण विलिनीकरणाची जी बातमी समोर आली होती, कारण आजच Sharad Pawar यांनी असं सांगितलं की 12 तारखेला का काहीतरी तो निर्णय म्हणजे फेब्रुवारीला जाहीर होणार होता, मात्र त्यापूर्वीच अजितदादा यांचं अपघाती निधन झालं. पण या नेत्यांना म्हणजे पटेल असतील, तटकरे असतील, भुजबळ असतील, यांना कशाची बरं भीती आहे? अर्थातच त्यांना भीती या गोष्टीची होती की जर सुनेत्राताई पवार यांना झपकन उपमुख्यमंत्री पदावर आपण बसवलं नाही आणि त्यापूर्वी जर विलिनीकरणाचा निर्णय जर झाला, आपलं काय? याचं कारण ही खूप असं आहे, पडद्याआड आपल्याला माहिती असेल. छगन भुजबळ यांना मंत्री केल्यानंतर त्यावेळेस छगन भुजबळ यांनी अजितदादा पवार यांचे आभार मानले नव्हते. त्यांनी आभार मानले होते अर्थात अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांचे.
प्रफुल्ल पटेल यांचं तर वेगळंच गाणं आहे, कारण त्यांच्या मागं ईडीच्या चौकशा आहेत, त्यांची सगळे प्रॉपर्टी सील केली होती. त्यानंतर असं बोललं गेलं होतं की प्रफुल्ल पटेल यांनी अजितदादा पवार यांच्यावर सतत दबाव वाढवत नेला आणि त्या दबावातून अजितदादा पवार यांनी सगळा पक्षासहित भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देऊन टाकला. आणि सुनील तटकरेंची यांचीही यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही. आणि ज्यांच्या मागं चौकशांच्या ससेमिरा होता या सगळ्या लोकांनी अजितदादा पवार यांना भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यायला मजबूर केलं. अर्थात त्यामध्ये वेगळेही कारणं होतीच, पण आत्ता सध्या इतकं असं भावनिक वातावरण असताना, पवार कुटुंबीय इतकं दुःखात असताना तिकडं हे तिघेजण मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठका घेत होते आणि ताबडतोब सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर आपण बसवलं पाहिजे आणि त्यांनाच आपण अध्यक्ष केलं पाहिजे. आता यातून त्यांचं असं म्हणणं असेल की हे अजितदादा यांना श्रद्धांजली असेल, असं आहे का? बिलकुल नाही. थोडं थांबा, कारण सुनेत्राताई पवार यांना अध्यक्षपदावर बसवलं याचं कारण त्यांचं आडनाव हे पवार आहे आणि पवार आडनावाशिवाय आपल्याला मतं मिळणार नाहीत याची त्यांना पूर्ण गॅरंटी आहे. आणि त्यामुळं त्यांच्याकडे सूत्र जरी सोपवली जरी का असली, अध्यक्ष जरी ते असले तरी बाकी केडर आपणच सांभाळायचं, निर्णय आपणच घ्यायचे. दिल्लीचे निर्णय प्रफुल्ल पटेल घेणार, महाराष्ट्राचे निर्णय अर्थात हे तटकरे असतील, भुजबळ असतील, ते सगळे घेणार. म्हणजे भीती कशाची आहे? जर का हे सगळं होण्यापूर्वी जर का पक्षाचं विलिनीकरण झालं आणि Sharad Pawar आणि अजितदादा पवार यांचा पक्ष एक झाला तर सगळी सूत्र कुणाकडे जातील? Sharad Pawar यांच्याकडे जातील. आणि त्यामुळं Sharad Pawar यांच्यावर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांनी मध्यंतरीच्या काळात भयानक आणि टोकदार अशी टीका केलेली आहे. आणि त्यामुळं जर का पक्षाची सूत्र Sharad Pawar यांच्याकडे जर गेली तर आपलं पक्षात काहीही अस्तित्व राहणार नाही. एखाद्या वेळेस कदाचित आपण फारच खोड्या केला तर आपली थेट पक्षाच्या बाहेर हकालपट्टी सुद्धा होऊ शकते. त्यामुळं Sharad Pawar यांच्याकडे सूत्र गेली तर मग वर कोण येणार? अर्थात Sharad Pawar, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार आणि जयंतराव पाटील. त्यामुळं या सगळ्या पक्षावर हँड जो असेल, अपर हँड जो असेल तो अर्थातच Sharad Pawar यांच्या गटाचा असेल. आणि त्यामुळं हेच या नेत्यांना होऊ द्यायचं नाही. आणि त्यामुळंच छगन भुजबळ यांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की विलिनीकरणाचं काय, त्यावेळेस त्यांनी आधी सुनेत्राताई पवार यांच्याविषयीचा निर्णय आम्ही घेऊ, त्यानंतर बघू विलिनीकरणाचं काय आहे. याचा अर्थ अजितदादा हयात असताना, अजितदादा जिवंत असताना ते सतत बोलून दाखवायचे की आता आपण एक झालं पाहिजे, त्यांची ती इच्छा होती. पण ज्या क्षणी अजितदादा गेले त्या क्षणापासून अजितदादा पवार यांच्या पक्षातील काही नेत्यांचे हे कारनामे सुरू झाले आणि हे नेते पुढे होऊन विलिनीकरणाला मोठा अडथळा सुद्धा ठरू शकतात. आणि त्यामुळं काहीही झालं तरी Sharad Pawar यांच्या हातामध्ये पक्ष जाऊ द्यायचा नाही. सुनेत्राताई यांच्याकडे सूत्र सोपवायची, त्यांना अध्यक्ष करायचं आणि सगळे कारभार आपणच करायचा, हा याच्या पाठीमागचा सगळा गेम प्लॅन आहे. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय आणि या नेत्यावर तुमचं मत काय, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.